श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेच्या वतीनं विमानानं शैक्षणिक सहल घडवत विद्यार्थी वर्गास अनोख्या आनंदाची पर्वणी उपलब्ध करून देण्यात आली.
आपल्या देशातील महान संस्कृती, आध्यात्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक आणि ऐतिहासिक वारसा, त्याचं महत्त्व याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी, तसंच त्याच्या निर्मितीमागील परिश्रम, निसर्ग सौंदर्याची जाण विद्यार्थ्यांना व्हावी म्हणून इंदिरा ज्ञानवर्धिनी सोलापूर संचलित श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशालेनं सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये शैक्षणिक सहलीचं आयोजन केलं. सदर सहलीत विद्यार्थ्यांना मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेश आणि तेलंगणा येथील विविध महत्त्वपूर्ण स्थळांची भेट घडवून आणण्यात आली. त्यात मध्य प्रदेशमधील चित्रकूटमधील रामघाट, मंदाकिनी नदी, तुलसी गुफा, तोता हनुमान मंदिर, परमहंस आश्रम यासह अन्य स्थळांना भेटी देण्यात आल्या. दरम्यान अयोध्येतील प्रभू श्री रामलल्लांचं दर्शन घेण्याचं भाग्य देखील विद्यार्थ्यांना लाभलं. मंदिर निर्माणानंतर एवढ्या मोठ्या संख्येत विद्यार्थ्यांना रामलल्लाचं दर्शन घडवणारी श्रीमती निर्मलाताई ठोकळ प्रशाला ही महाराष्ट्रातील पहिली शाळा ठरली. सहलीचं विशेष आकर्षण म्हणजे ही सहल विमानातून मार्गस्थ झाली. सहलीत लखनौ ते हैदराबाद हा प्रवास इंडिगो कंपनीच्या विमानातून झाला. विद्यार्थ्यांसाठी हा रोमांचकारी आणि अविस्मरणीय असा क्षण ठरला. प्राचार्य दत्तात्रय गाजरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहलीचं नियोजन करण्यात आलं होतं. सहल यशस्वी करण्यासाठी सहशिक्षक वाय जी शेख, सहशिक्षिका M N Karande, P H Chavan, सहशिक्षक एन सी रमण शेट्टी यांनी परिश्रम घेतले. प्रभू श्री रामलल्लांचं विद्यार्थ्यांना दर्शन महाराष्ट्रातून प्रथमच घडवून आणल्याबद्दल आणि विद्यार्थ्यांना यशस्वी विमान प्रवास घडवून आणल्याबद्दल संस्थेच्या संस्थापक अध्यक्षा श्रीमती निर्मलाताई ठोकळ, संस्थेचे अध्यक्ष विपिन ठोकळ, उपाध्यक्ष सचिन ठोकळ, सचिव भिकाजी गाजरे, संचालिका शिल्पाताई ठोकळ यांच्यासह पालकांनी शाळा, प्राचार्य, शिक्षकांचे अभिनंदन केले.